नई जिंदगी घोडा तांडा इथं संतोष पवार यांना बंजारा आणि मुस्लिम समाजाचा भरघोस पाठिंबा. सोलापूर दक्षिणमध्ये परिवर्तनाचे वारे. वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार संतोष पवार यांच्या प्रचारार्थ नई जिंदगी आणि घोडा तांडा इथं आयोजित जनसन्मान सभेला बंजारा आणि मुस्लिम समाजाचा मोठा प्रतिसाद मिळाला. उपस्थितांच्या उत्स्फूर्त सहभागामुळे या सभेला विशेष महत्त्व प्राप्त झाले. पवार यांनी या सभेत तालुक्याच्या विकासाच्या अपुऱ्या स्थितींवर गंभीर चिंता व्यक्त केली आणि प्रस्थापित राजकीय व्यवस्थेवर कठोर टीका केली. सोलापूर जिल्ह्यानं एकेकाळी राज्याच्या मुख्यमंत्रीपदावर नेते दिले. मोठमोठी मातब्बर मंडळी तालुक्यातून निवडून गेली. बारामतीनं जितकी पद भूषवली तितकीच सोलापूरनंही मिळवली. मात्र याचा फायदा तालुक्याच्या सर्वसामान्य जनतेला कधीच झाला नाही. विकासाच्या संधी बाजूला सारून फक्त घराणेशाही आणि राजकीय स्वार्थाची पोषण झालं, असं संतोष पवार यांनी सांगितलंय. संतोष पवार यांनी नगरसेवक, आमदार आणि त्यांच्या विकासाच्या गप्पांवरही प्रकाश टाकला. हद्दवाढ भागातील परिस्थिती पाहिली तर कोट्यावधींचा निधी आल्याच्या गप्पा केल्या जातात, मात्र प्रत्यक्षात विकास काहीच झालेला नाही. लोकांच्या मूलभूत गरजाही पूर्ण झालेल्या नाहीत, असंही ते म्हणाले. दर पाच वर्षांनी तीच प्रस्थापित घराणी, तेच पारंपरिक चेहरे विकासाचं गाजर दाखवतात, मात्र त्यांचं काम फक्त सत्ता उपभोगण्यापुरतं मर्यादित राहतं. आज तालुक्याचं हे चित्र बदलायचं असेल तर परिवर्तन हाच एकमेव उपाय आहे. परिवर्तनासाठी वंचित बहुजन आघाडीला संधी द्या, असं भावनिक आवाहन संतोष पवार यांनी केलंय.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.